श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम परमपूज्य बेलसरे बाबा यांच्या पुस्तकांमधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त, भाग क्रमांक सत्तर. नामस्मरणाचा परिणाम. निलगिरीच्या बाजूला एक मोठा कॉफीचा मळा आहे. त्याच्या श्रीमंत मालकाला एकच मुलगा होता. लहानपणी त्या मुलावर चांगले संस्कार झाले. तो बी ए झाला व आपले जीवन ध्यानधारणेला लावायचे त्याने ठरवले. म्हणून गुरुच्या शोधात तो हिमालयात गेला. तेथे एका थोर संन्याशाची गाठ पडली. त्याच्याकडून या तरुण मुलाने संन्यास दीक्षा घेतली. गुरुने त्याला सोहमचा मंत्र दिला व काही योग प्रक्रिया शिकवल्या. तो मैसूरमध्ये एका मठात उतरला होता. हुच्चूराव नावाचे एक साधक तेथे ज्या घरात राहत त्या घरातील एका खोलीमध्ये नारायणाप्पांच्या प्रेरणेने तेरा कोटी जप झाला होता. जप तेरा अक्षरी मंत्राचाच झाला. संन्यासी मैसूरला आलेला हुच्चूरावांना कळले. ते त्याच्याकडे गेले आणि वेळ काढून आपल्या घरी येण्यास त्याला विनवले. संन्यासी म्हणाला, मला साडे अकरा वाजता राजवाड्यात जायचे आहे, त्याच्या आधी पाच मिनिटे मी येऊन जाईन. ठरल्याप्रमाणे हुच्चूरावांनी त्याला आणले. संन्यासी घरात आला. ज्या खोलीत तेरा कोटी जप झाला होता तिच्या दाराशी आला, पण तो उंबऱ्यापाशीच थबकला आणि कानडीत म्हणाला, अरे, या खोलीमध्ये प्रचंड प्रमाणात नाम भरलेले आहे. समोर श्री ब्रह्मचैतन्यांची मोठी तसबीर होती. तिच्याकडे पाहून तो म्हणाला, हा कोण थोर पुरुष आहे? त्याच्या भोवती मला तेजोमय असा तेरा अक्षरी मंत्र दिसतो. मी येथे थोडा वेळ बसतो. म्हणून तो हातपाय धुवून आला आणि सिद्धासनावर डोळे झाकून बसला. पाच मिनिटांसाठी आलेला तो वीस मिनिटे शांतपणे बसला. जाताना तो म्हणाला, मोठे रम्य स्थान आहे. नाम घेणाऱ्याचा सूक्ष्म देह नामाच्या स्पंदनाने भरून जातो, पण जेथे नाम चालते ते स्थानही नामाच्या स्पंदनाने भरून जाते. त्या स्पंदनाचा अनुभव येण्यास आपण संवेदनशील व्हावे लागते. पुढे आहे, जग काय म्हणेल हे विसरावे. मॅकेरियस नावाचा एक मोठा साधनी संत होऊन गेला. त्याच्याकडे एक प्रामाणिक साधक आला आणि म्हणाला, मी रोज ईश्वराचे नामस्मरण करतो, पण जग काय म्हणेल हे काही मनातून जात नाही, याला काय करू? संत मॅकेरियस म्हणाला, अरे, याला सोपा उपाय आहे. तू असे कर, उद्या कबरस्थानात जा, तेथील सगळ्या कबरींना शिव्या दे. त्याप्रमाणे तो करून आला. दुसऱ्या दिवशी मॅकेरियसने त्याला सांगितले, आज त्या सगळ्या कबरींची स्तुती करू नये.
साधकाने त्यांच्या सांगण्याप्रमाणे केले. तेव्हा मॅकेरियस त्याला म्हणाला, हे बघ, तू त्या कबरींची निंदा केलीस व त्यांची स्तुती केलीस, त्याला कोणी काही उत्तर दिले का? साधक म्हणाला, नाही, कोणी काही जबाब दिला नाही. मॅकेरियस बोलला, कबरीतील सारे मुर्दे जसे मानापमान, निंदा, स्तुती याहून अलिप्त राहिले, तसा तू जगातील जिवंत माणसांमध्ये राहा. जगातील माणसे अशीच असणार हे ओळखलेस तर जगाकडे तुझे लक्ष आपोआप कमी होईल. ते लक्ष ईश्वराकडे वळेल आणि तुझे ईश्वर स्मरण घट्टपणे टिकेल. पुढे आहे ईश्वर हसतो तर. श्री ब्रह्मचैतन्यांना एका शिष्याने विचारले, महाराज, आपण रामाला इतके माणसासारखे मानता, मग त्याला माणसासारखे हसू येत असेलच यात शंका नाही. यावर श्री महाराज स्वतः हसले आणि म्हणाले, अर्थात रामाला हसू येते तर त्याला तीन प्रसंगी हसू येते. प्रसंग एक, सारे जगत ईश्वराच्या इच्छेने चालते. आजपर्यंत ईश्वराच्या इच्छेने ते चालत आले व पुढेही त्याच्या इच्छेनेच ते चालणार आहे. असे असताना माणूस मी अमुक करीन, मी तमुक करीन असा कर्तेपणाचा अभिमान बाळगतो. तो अभिमान पाहून रामाला हसू येते. प्रसंग दोन, सारे जग मृत्यूकडे धाव घेत आहे. आपल्याहून वडील माणसे गेली, बरोबरची गेली, लहान गेली, घरातली गेली, बाहेरची गेली, जवळची गेली, दूरची गेली, आपण त्या मार्गावरच आहोत असा साक्षात अनुभव असताना आपण येथे कायम राहणार आहोत ही भावना ठेवून माणूस वागतो, ते पाहून रामाला हसू येते. प्रसंग तीन, खूप पैसा मिळवून आजपर्यंत कोणीही माणूस संसारामध्ये सुखी झाला नाही असा अनुभव असून माणूस जेव्हा सारखा पैशाच्या मागे लागतो तेव्हा ते पाहून रामाला हसू येते. पुढे आहे ईश्वर ते पाहिल. शेख सादी आपल्या वडिलांच्या बरोबर मक्केला जात होता. मंडळींचा नियम असा होता की पहाटे अगदी लवकर उठून ईश्वराची प्रार्थना करायची. एके दिवशी सादी लवकर उठला आणि त्याने ईश्वराची प्रार्थना केली. प्रार्थना झाल्यावर इतर काही लोक स्वस्थ निजलेले त्याने पाहिले. त्यांना पाहून सादी वडिलांना म्हणाला, बाबा, हे पहा आळशी लोक प्रार्थनेला न उठता स्वस्थ निजले आहेत. सादीचा बाप सुफी होता. तो म्हणाला, बेटा सादी, तू उठला नसतास तर बरे झाले असते, तुझी प्रार्थना वाया गेली. ईश्वराचे लक्ष त्यांच्याकडे आहे, त्यांचा दोष काढण्याचा अधिकार आपल्याला नाही. प्रार्थना झाल्यावर दुसऱ्याची निंदा करणे ईश्वराला कसे आवडेल? पुढे आहे ईश्वराची लीला अगाध आहे.
भीष्म शरशय्येवर पडलेले होते. श्रीकृष्ण आणि अर्जुन जवळच उभे होते. त्यावेळी भीष्मांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते पाहून अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, कृष्णा, बघ किती कठीण आहे. भीष्म म्हणजे केवढे ज्ञानी आणि संयमी वीरपुरुष. मृत्यूसमयी त्यांचे मनस्वास्थ्य ढळले, त्यांच्या डोळ्याला पाणी आले. श्रीकृष्ण म्हणाले, थांब, आपण त्यांनाच विचारू. अश्रूचे कारण विचारले तेव्हा भीष्म म्हणाले, कृष्णा, तू जाणतोस मला मृत्यूचे भय नाही, पण तुम्हा दोघांना पाहून माझ्या मनात असे आले की स्वतः भगवान ज्याच्या मागे पुढे आहे त्या पांडवांच्या दुःखांना काही अंत नाही. याचा अर्थ असा की मला ईश्वराच्या लीलेची अजून खरी कल्पना आलेली नाही, म्हणून माझ्या डोळ्यांना पाणी आले. ईश्वर अनंत आहे, त्याची लीला देखील तशीच अनंत आहे, ती कोणाला व कशी कळणार? पुढे आहे परनिंदा पाप आहे. संत ऑगस्टाईन एकदा तीन चार साधकांसह जेवायला बसला होता. संभाषणाच्या ओघात एक साधक दुसऱ्या एका साधकाबद्दल काही गैर बोलू लागला. ते ऐकून ऑगस्टाईन काही बोलला नाही, पण त्याने समोरच्या भिंतीकडे आपली नजर वळवली. निंदा करणाऱ्या साधकाने देखील ऑगस्टाईन बरोबर आपली नजर भिंतीकडे वळवली. भिंतीवर लिहिले होते की जे कोणी दुसऱ्याची निंदा करतात त्यांना या ठिकाणी जेवायची परवानगी नाही. ते वाचून तो बोलायचा थांबला. दुसऱ्याची निंदा करण्याने तो तर सुधारत नाहीच, पण आपले पुण्य मात्र खर्च होते. निंदा करणे हीनपणाचे लक्षण आहे. पुढे आहे विठ्ठला चल मी आले. एक वारकरी नवरा बायको वाखरीच्या लक्ष्मणबुवांना गुरु मानित. बाई बाळंत होऊन तिला मुलगी झाली. लहान मुलगी मागे ठेवून बाई तीन महिन्यांनी वारली. जाताना तिने मुलीला पांडुरंगाच्या ओटीत घातली. मुलगी वयात आल्यावर लक्ष्मणबुवांनी तिचे लग्न करून दिले. नवरा बायकोचा संसार नीट चालला होता. दोन मुले झाली, पण ती बालपणीच वारली. तिचा काळ फिरला. मुदतीचा ताप येऊन नवरा आटोपला. बाई एकटी मागे राहिली. जवळ पैसा अडका नाही, कुणाचा आधार नाही. राहायला फक्त दोन खोल्यांचे घर तेवढे होते. पण बाईच्या नित्यक्रमामध्ये फरक पडला नाही. रोजचे नामस्मरण, पांडुरंगाची पूजा अर्चा, दरवर्षीची वारी, सगळे यथासांग चालले होते. एकदा ती वारीला आली असता लक्ष्मणबुवांनी विचारले, बेटा तुझे कसे काय चालले आहे?
तिने सांगितले, देवा, अगदी पूर्वीसारखे चालले आहे, कारण पांडुरंगाने माझ्या आयुष्याचा नकाशा बरोबर काढून ठेवलेला आहे. त्याच्या इच्छेने जेवढे मला मिळायचे तेवढे आपोआप मिळते. मी त्याची मुलगी आहे. त्याला कमीपणा येणार नाही अशी मी वागते. त्याच्या नामाचा चाळा मला लागलेला आहे. तो जे देतो त्यात मी तृप्त राहते. मला झेपेल एवढे काम मला तो देतो. मग मी आणखी कशाला मागू? बाई आषाढीची वारी करून आली आणि तिला अतिसार झाला. चार दिवस औषध पाणी केले. पाचव्या दिवशी बाईने औषध पाणी बंद केले. शुश्रूषा करणाऱ्या मंडळींना तिने सांगितले, माझी जायची वेळ आली आहे. विठ्ठल न्यायला आला आहे. विठ्ठला चल मिळाले, असे म्हणून अगदी शांतपणे तिने प्राण सोडला. साधकाला असे मरण यावे. पुढे आहे अन्नदानाने ईश्वराला संतोष होतो. दक्षिण हैदराबाद येथे अलीकडे भटजी बापू नावाचे थोर साधू होऊन गेले. त्यांच्या कुलामध्ये पुष्कळ अन्नदान होत असे. नांदेड जिल्हा गाव म्हैसा येथील ब्रह्मीभूत रामानंद महाराज यांनी भटजी बापूंना अनुग्रह देऊन अन्नदानाला नामस्मरणाची जोड घालून दिली. एकादशीला रात्रभर भजन करून द्वादशीला मुक्त अन्नदान व्हायचे. भटजी बापूंना बरीच मुले झाली. ती सारी बालपणीच वारली. त्यांच्यापैकी एक जगला, त्याला दादा म्हणत. तो मालगुजारात नोकरीला असे. तो वडिलांच्या शब्दाच्या बाहेर गेला नाही. गावामध्ये प्लेगची साथ जोरात चालू होती. दादाला ताप येऊन प्लेगची गाठ आली. त्यात द्वादशी आली. मोकळेपणाने अन्नदान चालू होते. स्वतः भटजी बापू लोकांचा समाचार घेत होते. संध्याकाळची सहा वाजण्याची वेळ होती आणि दादाचे प्राणोत्क्रमण झाले. शिष्याने भटजी बापूंच्या कानात हळूच बातमी सांगितली. ते इतकेच बोलले, बोभाटा करू नका, मी बाजूला होतो, शांतपणे जेवणे होऊ द्या. त्याच्या खोलीला बाहेरून कडी लावा. रात्री आठ वाजेपर्यंत जेवणे चालली. नंतर मंडईंनी दादाची पुढची व्यवस्था केली. रात्री उशिरा फराळ झाल्यावर मंडळी स्वस्थ बसली. तेव्हा भटजी बापू म्हणाले, मुले मरण्याचा मला अनुभव आहे, ही पांडुरंगाची इच्छा असते, पण सोबत चांगली होती एवढे मात्र खरे. पुढील आयुष्यात त्यांनी कधी त्याचा उल्लेख केला नाही. ते सांगायचे की राजा जरी झाला तरी दुपारचे बारा वाजले म्हणजे तो अन्नासाठी कासावीस होतो, म्हणून अन्नाने आत्मा संतोष पावतो. अन्नदानाने आपल्याला कधी कमी पडत नाही. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.